स्वच्छ करलेले आणि बघू शकता आपलं शेणखत टाकाना प्रोसिजर राहते. पहिलं जे आहे ते मिली डुबेल चालू करेले आहे का, आणि एकदम एक वर्षे एकदम कुजल खत भेटले आपले. तरी बघू शकतो आपला गोड परिवार अशा प्रकारे खत टाकी राहणार. कॅमेराला भाऊ थोडा जवळी लागा तुम्ही. तरी जे आपण मधला पेस म्हणजे मधला भाग मग खत टाकी राहू आणि जे जवळ टाकणं होतं ते काबा नाही टाकणार ते आपला गोड परिवाराला थोडी माहिती आपण देतोच म्हटलं. आता बघू शकता तुम्ही आई जे आपलं झाड आहे यांनी खूप काय असं हाईट वाढी जायले. कॅमेराला भाऊ थोडा खालून वरपर्यंत आपला परिवार परिवारले व्हिडिओ मार्फत दाखवले दे. अशा प्रकारे आपल्या मिली मिलीडुबेना झाडे आहेत आणि याने जे आई आता मुळा आहेत या मुळा काय आपल्या जवळ राहायला नाही आहेत, त्या कारण ते झाड एवढे आहेत पकडा नंतर आई जे मुळा आहेत त्या पूर्ण आपल्या बाहेरी लागले. त्यामुळे अशा प्रकारे आपला गोड परिवार शेणखत टाकी राहणार आणि आता आई शेणखत टाकानंतर पुढे आपले यावर लगेच जर देवनी थोडं वातावरण व्यवस्थित कर, कारण आता पावसाच चालू आहे त्यामुळे वाफ भेटणे ते यावर परत आपण रोटा मारिली सूत, कारण त्यामध्ये खत आपलं ते बी माती मात चालण्याचे नाही जे काही गवत काढेल आपलं परिवारने आई बी यांना बी खत न रूपांतर बनायली सूत, जसं काय आपण आंबाला बनायले. तरी अहो तुमले आऊज व्हिडिओ मग पुढे लगेच आपला आंबाला कशा प्रकारे शेणखत टाकी राहत. तिकडे पेरू आहे, नवीन लाल आंबा आहेत आणि जो मोठा आंबा आहे त्याने पण सगळी माहिती आपण आऊज व्हिडिओ मा आपला गोड परिवारले दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि ऍड करायला प्रयत्न करतो. तरी भाग प्रमाणे व्हिडिओ दाखवा. तरी सगळं आपलं गोड परिवार बघू शकताच आपलं मिलू डुबीले जे खत टाका आपण मोकळं. आणि आता आपला जो मोठा आंबा आहे तुमले सांगितलं होतो व्हिडिओ मा, ते आपला आता मोठा आंबाला खत टाकायला चालला ना, तरी कॅमेराला भाऊ थोडं इबा केला का तुम्ही. असं आपला गोड परिवार व्यवस्थितरित्या खत टाकी राहणार. म्हणजे जे आपलं जे झाड आहे झाड पाहिजे तीन फूट जागा सोडीस नाही, जेणेकरून ज्या मुळ्या आहेत आपल्या त्या बाहेर येलेत, त्यामुळे अशा पद्धतीनं आपलं खत टाकायला काम चालूच आहे. कॅमेरा भाऊ थोडं दाखवा तुम्ही बघ पण. तर अशा प्रकारे आपलं खत टाकायला चालू आहे ना. आणि हे जे खत आहे एकदम व्यवस्थितरित्या कुजेल आहे. एक वर्ष पहिलं खत होतं आपलं, बघू शकतोस तुम्ही. खत जर म्हणा ते एकदम असं काहीच नाही, तेव्हा एकदम असं मातीसारखं खत बनेल आणि लगेच ते आपले यूज होईल. तरी आता आपलाही चालला ना खत टाकाने प्रोसिजर शेणखत टाकाने. तरी पुढे आपण आडे कोणता कोणता खत दिसू, तसंच आपला पेरूले कोणता पद्धत मग आपल्या खत लावणं आहे, तरी आपला याच व्हिडिओ मग आपण ऍड करायला प्रयत्न करतो भाग प्रमाणे. तरी सगळं आपला गोड परिवारले आईच सांगास असंच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत.